मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही. हा, मी ज्या पद्धतीने एक्क्याण्णव पासून राजकारण केलेलं आहे, म्हणजे आम्ही शून्यातनं राजकारण केलं. बाळासाहेब त्यांनी कोण होतं आपल्याकडे? एक माणूस नव्हता. श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन, तर तिथनं आपण इतकं पोचले, लोकांनी आपल्याला उचलून धरले, कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले, एकत्र राहिलो. आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता. पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या Phaltan तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून की तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, आमचं ढीग चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही. त्याची कारणं काय आज बोलायचं आपल्याला कारण नाही. तुम्हाला अनुभव येत आहेत. काही लोक आमच्यातनं सोडून गेले. इथं आमच्याकडे पाच मिनिटात आत येणारी माणसं तीन तीन तास तिथं झाडू मारत बसतात. ही परिस्थिती आहे. काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं होत गेलं की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हटलं तरी धनी उशीरच लागला. राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही. माझ्या पिढ्यानपिढ्या माझ्या संस्कार असे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या तोंडात कधी कमी असतो एवढं लक्षात. माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील, त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेलं, मी राजा आहे, जनता आहे, आता मी राजा आहे की नाही हा परत वादाचा मुद्दा आहे. ते जाऊन द्या, मी राजा असेल ना नसेल, परंतु जी संस्कृती मालोजीराजांनी रचली, जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही Phaltan तालुक्यात नाईक निंबाळकर घरात जन्माला आलात, तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मतं टाकावं का नाही ह्या निवडणुकीच्या युक्त्या प्रयुक्त आहेत. तरुण पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे, रामराजांनी हे द्यायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय फारसं नसतं, मी तर क्वचित असतो, तर बघतो सगळं मी. वाईट एवढ्याच वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, त्यांनी फलानं केलं नाही, त्यांनी हे केलं नाही. अहो जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.